चंदगड तालुक्यातील इको केन शुगर एनर्जी लिमिटेडचा 2025-26 गाळप हंगाम सुरू. कार्यकारी संचालक सतीश अनगोळकर यांच्या हस्ते केन कॅरियर पूजन, तर वाहतूकदारांनी केले काटा पूजन. वेळेवर ऊस बिल आणि योग्य वजन हे यंदाच्या हंगामाचं प्राधान्य सूत्र.
चंदगड तालुक्यातील इको केन शुगर एनर्जी लिमिटेड या साखर कारखान्याच्या सन 2025-26 गाळप हंगामाचा शुभारंभ आज मोठ्या उत्साहात झाला. कारखान्याच्या प्रांगणात केन करिअर पूजन आणि काटा पूजनाने हंगामाला सुरुवात झाली. या पूजन सोहळ्यास कामगार, अधिकारी आणि वाहतूकदारांची उपस्थिती लक्षणीय होती. या प्रसंगी केन करिअर पूजनाचा मान कार्यकारी संचालक सतीश अनगोळकर यांना लाभला, तर काटा पूजन वाहतूकदार सिद्धप्पा कुंडल, बर्चेवली नूर अहमद, शिवाजी पाटील, शिवाजी नेवगिरी आणि प्रवीण पाटील यांच्या हस्ते पार पडले. पूजनावेळी कारखान्यातील विविध विभागातील कामगारांना पूजेचा मान देऊन त्यांच्या योगदानाचे कौतुक करण्यात आले. यंदाच्या गाळप हंगामात वेळेवर ऊस बिल आणि योग्य वजन हे कारखान्याचे सूत्र प्राधान्याने राबविण्यात येणार असल्याचे कारखाना प्रशासनाने सांगितले. आर्थिक नियोजन भक्कम असल्याने शेतकऱ्यांना देयके वेळेवर मिळतील अशी ग्वाहीही देण्यात आली. मागील काही वर्षापासून शेतकऱ्यांच्या विश्वासात पात्र ठरलेला इको केन साखर कारखाना साखर उत्पादनावरच आधारित असूनही इतर कारखान्यांच्या तोडीस तोड दर देत आला आहे. शेतकऱ्यांच्या सहकार्य आणि विश्वासाच्या बळावर या हंगामात 5 लाख टन गाळपाचे उच्चांकी लक्ष्य गाठण्याचे उद्दिष्ट ठेवण्यात आले आहे. यावेळी व्यवस्थापक Babasaheb Desai, chief engineer Mohan Sasane, HR manager Sachin Patil, chief chemist Vijaykumar Patil, शेती अधिकारी शशिकांत थोरवत, उपशेती अधिकारी CS Hiremath, Satyajit Sawant, Sachin Benke, Sachin Ashtekar तसेच सुपरवायझर महेश कदम, श्याम आवडन, पुंडलिक बिर्जे, महेंद्र परिशवाड आणि मारुती कदम उपस्थित होते.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.